मराठवाड्यात प्रथमच सकळ मराठा समाजाच्या वतीने रोजा इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले. गेवराई. महाराष्ट्रात बीड जिल्हा, त्यात गेवराई तालुका हमखास चर्चेत असते. आज पण गेवराई शहरात महाराष्ट्रात चर्चा होईल असे उल्लेखनीय कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. सकळ मराठा समाजाचा उल्लेखनीय काम केले. गेवराई शहरातच नव्हे, मराठवाड्यात मुस्लिम समाजासाठी पवित्र रमजान महिन्यात रोजा इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले. या इफ्तार पार्टीला मुस्लिम समाज व मराठा समाज उपस्थित दर्शवली होती. सदर इफ्तार पार्टीचे आयोजन सकळ मराठा समाजाच्या वतीने करण्यात आले होते. सदर इफ्तार पार्टी गेवराई शहरातील छत्रपती शिवाजी महाराज सांस्कृतिक सभागृहात आयोजित कॉम्प्लेक्स करण्यात आले होते. सदर इफ्तार पार्टीला मुस्लिम समाज व मराठा समाजाने परिश्रम घेतले.